नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे MarathiVyakarana YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भात विचार करत असताना बऱ्याच दिवसापासून तुमची परीक्षा फॉर्म केव्हा येतील किंबहुना जाहिरात केव्हा निघेल अशा पद्धतीची या ठिकाणी बऱ्याच दिवसांची प्रतीक्षा होती. ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून आता तुम्हाला दुप्पट अभ्यासाची गरज आहे. थांबला तो संपला. आता शांततेचा काळ वगैरे होता तो आता संपलेला आहे. आता लढण्याचा काळ वगैरे आहे आणि या लढण्याच्या कालावधीमध्ये भले तुम्हाला पोलीस भरती असेल, मग ती चालक असेल, पोलीस शिपाई असेल, सशस्त्र बल राखीव पोलीस असेल, बँड पथक असेल अथवा इतर कोणतेही कारागृह पोलीस असेल, कोणतीही परीक्षा घ्या, प्रत्येक परीक्षेला मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. त्याचबरोबर 23 तारखेपासून TET ची एक्झाम वगैरे सुरू होते, त्याही परीक्षा आहेत. कोणी या ठिकाणी सिव्हिल इंजिनियर असेल तर इतर परीक्षांची तयारी करत असेल, अगदी शिपाई पदापासून उपजिल्हा अधिकारी पदापर्यंत कोणतीही परीक्षा घ्या, प्रत्येक परीक्षेला मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. त्यातीलच आज आपण एक महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत. अर्थातच तो जो घटक आहे त्या घटकाच्या संदर्भात विचार करत असताना तो आहे शब्दांच्या जाती. काय आहे रे? शब्दांच्या जाती. लक्षात ठेवा, आजचा आपला घटक काय आहे? शब्दांच्या जाती. आता या शब्दांच्या जातीच्या संदर्भात विचार करत असताना परीक्षेला तुम्हाला माहित आहे विकारी जाती आणि अविकारी जाती. विकारी आणि अविकारी. आता विकारी म्हणजे लिंग वचन विभक्ती यानुसार बदलणाऱ्या जाती आणि अविकारी म्हणजे लिंग वचन विभक्ती यानुसार न बदलणाऱ्या जाती. आता या संदर्भात विचार करत असताना मग इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की शब्दांच्या ज्या काही जाती आहेत त्या शब्दांच्या जातीचा जर विचार वगैरे केला, शब्दांच्या जाती, मग शब्दांच्या जातीचा विचार करत असताना आपल्या बोलण्यात किंवा लिहिण्यात एका पाठोपाठ एक शेकडो हजारो शब्द येतात आणि त्या शब्दांचा योग्य पद्धतीने अभ्यास करता यावा म्हणून भाषा अभ्यासकांनी त्याचे 8 गट तयार केले. त्यालाच शब्दांच्या 8 जाती किंवा शब्दांचे 8 प्रकार असे म्हणतात. मग या प्रकाराचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना इथं तुमच्या लक्षात येत आहे, काय लक्षात येणार आहे की इथं पहा, या शब्दांच्या ज्या काही जाती वगैरे आहेत या शब्दांच्या जातीचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की हे पहा, आता या भागाचा जर विचार वगैरे केला तर याच्यामध्ये ह्या दोन जाती आहेत. दोन जातीमध्ये पहिली जी काही जात आहे आणि ही जी काही दुसरी जात आहे, तर पहिल्या जातीला म्हटलं जातं विकारी जाती. कोणत्या? विकारी शब्द, विकारी, विकारी जाती, विकारी जाती. आणि दुसरा जो काही प्रकार आहे त्या दुसऱ्या प्रकाराला म्हटलं जातं अविकारी, अविकारी जाती, अविकारी जाती. हे काय आहे रे? विकारी जाती. आणि दुसरं काय आहे? अविकारी जाती. आता विकारी आणि अविकारीचा विचार करत असताना इथं नीट बारकाईने विचार करा तर तुम्हाला माहित पाहिजे इथं काय आहे रे? लिंग. लिंगानंतर काय आहे? वचन. वचनानंतर काय आहे? विभक्ती. आणि विभक्तीनंतर काय आहे? काळ आहे, काळ. यानुसार बदलणाऱ्या जाती. काय? यानुसार बदलणाऱ्या, यानुसार बदलणाऱ्या जाती, बरोबर. यानुसार काय होतात? या जाती बदलणाऱ्या जाती आहेत. आणि पुढच्या भागाचा जर विचार वगैरे केला, दुसरी बाजू जर आपण पाहिली तर दुसऱ्या बाजूमध्ये इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे लिंग असेल, त्याचबरोबर वचन असेल, त्यानंतर विभक्ती असेल आणि त्यानंतर काळ असेल. काळ, काळ यानुसार न बदलणाऱ्या जाती, यानुसार न बदलणाऱ्या, यानुसार न बदलणाऱ्या जाती. मग याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की हे लक्षात घेत असताना मित्रांनो, हे जे काही तुमचे प्रकार आहेत यामध्ये प्रामुख्याने मोरो केशव दामले हे जे आहेत हे काय म्हणतात यांना? यांना म्हणतात सव्वे. काय शब्द वापरलेला आहे रे? सव्वेय. सव्वे म्हणजे इथं तुम्हाला कोणी शब्द वापरलेला आहे? मोरो केशव दामले हे याला म्हणतात सव्वे. ओके. आणि इथं काय म्हटलेलं आहे? अव्ये. सव्वे म्हणजे बदलणाऱ्या आणि अव्ये म्हणजे न बदलणाऱ्या. नंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर याला म्हणतात सप्रत्यय. सप्रत्यय म्हणजे प्रत्यय असं येतात, प्रत्यय लागतात विभक्तीचे. हे कोणी म्हटलेलं आहे रे? दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर्खडकर यांनी हा शब्द वापरलेला आहे. आणि इकडे यांनी त्याला काय म्हटलेलं आहे? याला म्हटलेलं आहे अप्रत्यय. काय म्हणतात ते? अप्रत्यय म्हणजे प्रत्यय लागत नाही. ही जी आहे ना, ही काय असते रे शब्दाची? ही शब्दाची असते विकृती. विकृती म्हणजे शब्दाच्या मूळ रूपामध्ये काय होतो? बदल होतो. जसं राधा हा मूळ शब्द आहे, पण राधाने राधाच्या राधाला हे बदल होतो. म्हणजे ही काय आहे इकडं? प्रकृती. प्रकृती म्हणजे शब्दाच्या मूळ रूपामध्ये बदल होत नाही. मग आता नीट बारकाईने तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. इथं लिंग, वचन, विभक्ती आणि काळ यानुसार न बदलणाऱ्या जाती. आणि इथं काय म्हटलेलं आहे? सप्रत्यय. आणि दुसरा शब्द काय वापरला? अप्रत्यय. मग या सर्व भागाचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे की या भागामध्ये किती जाती येतात रे? 4 जाती येतात. किती जाती येतात? 4 जाती येतात. मग या 4 जातीमध्ये इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय, पहिली जी काही जात आहे ती आहे नाम. नामानंतर दुसरी जी जात आहे त्याला म्हणायचं सर्वनाम. सर्वनामानंतर तिसरी जी जात आहे तिला म्हणायचं विशेषण, विशेषण. आणि चौथी जी जात आहे त्या चौथ्या जातीला काय म्हटलं जातं रे? क्रियापद म्हणतात. काय म्हणायचं? क्रियापद. ओके. आणि त्यानंतर अविकारीचा विचार जर केला तर पाचवी जी जात आहे त्या पाचव्या जातीला म्हटलं जातं क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण अव्यय. त्याच्यानंतर सहावी जी जात आहे तिला म्हटलं जातं शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय. त्यानंतरचा जो काही भाग आहे सातवा, त्याला काय म्हटलं जातं शब्दयोगी नंतर? उभयान्वयी, उभयान्वयी अव्यय. काय आहे रे ते? उभयान्वयी अव्यय. आणि त्याच्यानंतर आठवी जी जात आहे तिला म्हटलं जातं केवल प्रयोगी, केवल प्रयोगी अव्यय. बरोबर. मग आता इथं नीट लक्षात घ्या. काय लक्षात घ्यायचंय तुम्हाला की वाक्यात येणारा एकच शब्द, काय सांगितलं पहा, वाक्यात येणारा एकच शब्द किती प्रकारचं कार्य करतो? 8 प्रकारचं कार्य करतो. मग इथं मी काय सांगितलं, आपल्या बोलण्यात किंवा लिहिण्यात एका पाठोपाठ एक शेकडो हजारो शब्द येतात, त्या शब्दांचा योग्य पद्धतीने अभ्यास करता यावा म्हणून भाषा अभ्यासकांनी त्याचे 8 गट तयार केले. त्यालाच शब्दांच्या 8 जाती किंवा शब्दांचे 8 प्रकार म्हणतात. तसे मुख्य प्रकार 2 आहे. एकाचं नाव काय आहे? विकारी, आणि दुसऱ्याचं नाव अविकारी. विकारी याचा अर्थ लिंग, वचन, विभक्ती व काळ यानुसार बदलणाऱ्या जाती. आणि ह्या काय आहे? लिंग, वचन, विभक्ती व काळ यानुसार न बदलणाऱ्या जाती. मोरो केशव दामले यांनी याला शब्द वापरला सव्य, इकडे शब्द वापरला अव्यय. दादोबा पांडुरंग तर्खडकर काय म्हणतात? सप्रत्यय, इकडे शब्द वापरला अप्रत्यय. हे कोण? अप्रत्यय.
त्याच्यानंतर ही आहे शब्दाची विकृती आणि ही काय आहे? प्रकृती. याच्यामध्ये चार जाती येतात, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. इकडे चार जाती आहे, क्रिया विशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभय अन्वय अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. मग आता आपल्याला यातील एक एका भागाचा सविस्तर अभ्यास करायचा आहे. काय करायचंय? सविस्तर आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता हा अभ्यास करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय, पहिली जी काय जात आहे त्या पहिल्या जातीच्या संदर्भात विचार करत असताना त्या आहे विकारी जाती. विकारी जाती. मग विकारी जातीचा विचार करत असताना विकारी जातीमध्ये काय आहे रे पहिली जात? तर पहिली जात आहे नाम. आता नामाच्या संदर्भात विचार करत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहित पाहिजे नाम म्हणजे काय. तर नाम म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही, तर या ठिकाणी प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना जी नावं दिली जातात त्यास नाम असे म्हणतात. इथं मी प्रत्यक्षात लिहितो पहा, प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या, अस्तित्वात असलेल्या, असलेल्या, प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने जाणलेल्या, अथवा कल्पनेने जाणलेल्या, कल्पनेने जाणलेल्या, जाणलेल्या, प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना जी नावे दिली जातात, जी नावे दिली जातात, जी नावे दिली जातात, दिली जातात त्यांना काय म्हणायचं? त्यास काय म्हणायचं? त्यास नाम असे म्हणतात. लक्षात ठेवा, प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना जी नावे दिली जातात त्याला नाम असे म्हणतात. मग इथं तुम्हाला माहिती आहे प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या, जसं एखादी नदी आहे, एखादा पर्वत आहे, हे आपल्याला माहित असतं. राधा आहे, त्याचबरोबर कृष्ण आहे, त्यानंतर साखर आहे, साखर, त्यानंतर तेल शब्द आहे, काय आहे रे? तेल आहे. शौर्य शब्द आहे, नंतर चांगुलपणा शब्द आहे, चांगुलपणा शब्द आहे, कळप शब्द आहे, कळप शब्द आहे, बरोबर. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येतं की ही जी मी आता उदाहरण वगैरे घेतली तर या उदाहरणांच्या संदर्भात मग नदी असेल, नदी, नदी नंतर काय आहे रे? नदी नंतर पर्वत, राधा, कृष्ण, साखर, तेल, शौर्य, चांगुलपणा, कळप. तर परीस शब्द आहे, अमृत शब्द आहे, अमृत शब्द आहे, बरोबर. त्याच्यानंतर गंगा शब्द आहे, काही पण लिहू शकता तुम्ही, गंगा. तर या सर्वांचा विचार जर केला तर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, काय लक्षात घ्यायचंय पहा, प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना जी नावं दिली जातात त्याला काय म्हणायचं? नाम असे म्हणतात. काय म्हणायचंय रे त्याला? नाम असे म्हणतात. मग आता हे जे काय नाम आहे या नामाचे प्रामुख्याने किती प्रकार पडतात? तर या नामाच्या संदर्भात विचार करत असताना नामाचे मुख्य प्रकार किती आहे पाहूया आपण. तर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय नामाचे प्रकार हे आहेत चार प्रकार आहेत. किती प्रकार आहेत रे? चार प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? चार. नीट लक्षात ठेवा नामाचे प्रकार. किती प्रकार आहेत हे? चार प्रकार आहेत. या चार प्रकारामध्ये पहिला जो काय प्रकार आहे त्याला म्हणायचं कोणते रे? हा दुसरा प्रकार आहे, हा तिसरा प्रकार आहे आणि हा चौथा प्रकार आहे. हे काय आहे रे? नामाचे प्रकार. नामाचे प्रकार. आता या नामाच्या प्रकाराचा विचार करत असताना पहिला जो काय प्रकार आहे त्याला म्हणायचं सामान्य नाम. दुसरा जो प्रकार आहे त्याला काय म्हटलं जातं? विशेष नाम. तिसरा जो प्रकार आहे भाववाचक नाम. चौथा जो प्रकार आहे धातू साधित हे काय आहे रे? धातू साधित नाम. लक्षात ठेवा, शेवटचा जो काही प्रकार आहे त्याला काय म्हणायचं? धातू साधित नाम. अशा पद्धतीने नामाचे हे किती प्रकार येतात रे? 4. नीट लक्षात ठेवा. 1 सामान्य नाम, 2 विशेष नाम, 3 भाववाचक नाम, 4 धातू साधित नाम. मग किती प्रकार झाले? 4. आता या 4 प्रकाराचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की नामाचे हे जे काही 4 प्रकार आहे, या 4 प्रकारातील एक एका भागाचा मी तुम्हाला या ठिकाणी अभ्यास सांगणार आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचार जर केला तर तुम्हाला विचारलं जाईल. काय विचारलं जाईल पहा, प्रश्न असा आहे, प्रश्न असा केलाय त्यांनी की चांगल्यातला चांगुलपणा, चांगुलपणा जाणायलाही, चांगल्यातला चांगुलपणा जाणायलाही स्वतःजवळ, चांगल्यातला चांगुलपणा जाणायलाही स्वतःजवळ चांगुलपणा असावा लागतो. चांगल्यातला चांगुलपणा जाणायलाही स्वतःजवळ चांगुलपणा, चांगुलपणा असावा लागतो. पहा काय लिहिलं, लिहिलं असं, चांगल्यातला चांगुलपणा जाणायलाही स्वतःजवळ चांगुलपणा असावा लागतो. आणि या ठिकाणी तुम्हाला कशाखाली अंडरलाईन केली रे? चांगुलपणा खाली अधोरेखित केलं आणि तुम्हाला विचारलं की चांगुलपणा हा हे कोणत्या प्रकारचं नाम आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पर्याय वगैरे टाकले. पर्यायामध्ये त्यांनी काय दिलं पहा, ए हा पर्याय दिला, बी हा पर्याय दिला, सी आणि हा पर्याय दिला डी. आता तुम्हाला काय वाटतं अंदाजे सांगा, अंदाजे सांगा कोणत्या प्रकारचं हे नाम असावं. तर हे जे नाम वगैरे आहे या नामाचा विचार करत असताना चांगुलपणा हे 100% भाववाचक नाम आहे. कोणतं नाम आहे रे? भाववाचक नाम आहे. हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण यासारखे प्रश्न परीक्षेला विचारले जातात, या प्रश्नांची उत्तरे येण्यासाठी एक एक भाग आपण अभ्यास करत आहोत. हा अभ्यास करत असताना पहिला जो काही प्रकार आहे त्या पहिल्या प्रकाराचं नाव आहे, त्याला म्हणायचं सामान्य नाम.
सामान्य नाम. आता सामान्य नामाचा जर विचार वगैरे केला तर सामान्य नामाचा विचार करत असताना इथं पहा, नीट लक्षात घ्या, सामान्य नाम म्हणजे काय हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. सामान्य नामाचा विचार करत असताना इथं एकाच जातीच्या पदार्थातील एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावे दिली जातात, जी नावे दिली जातात, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावे दिली जातात त्यास काय म्हणायचंय रे? त्यास इथं तुम्हाला दिलं त्यास सामान्य नाम म्हणतात, सामान्य नाम म्हणतात. लक्षात ठेवा, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावे दिली जातात त्यास सामान्य नाम असे म्हणतात. मग त्याच्यामध्ये उदाहरण जर आपण पाहिलं तर उदाहरणांचा विचार करत असताना मग नदी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, पर्वत असेल, रस्ता असेल, रस्ता, नंतर या ठिकाणी झाडे असेल, कपडे, समिती, समिती इत्यादी. हे सर्व काय आहे रे? नाम आहे. काय आहे? नाम आहे. आणि म्हणून तुम्हाला लक्षात घ्यायचंय, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावे दिली जातात त्यास नाम असे म्हणतात. नदी, मुलगा, मुलगी, पर्वत, रस्ता, झाडे, कपडे, समिती ही सगळी काय झाली रे? सामान्य नामं झाली. कोणती नामं झाली? सामान्य नामं झाली, बरोबर. त्यानंतर पुढचा जो काही प्रकार वगैरे आहे त्याचा विचार करत असताना त्याला काय म्हटलं जातं रे? विशेष नाम. दुसरा जो प्रकार आहे त्याला म्हणायचं विशेष नाम. आता विशेष नाम म्हणजे काय? तर ठेवलेल्या नामाला काय म्हणायचंय? विशेष नाम म्हणतात. विशेष नाम म्हणतात. विशेष नाम म्हणतात. ठेवलेल्या नावाला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणतात. या नामाने जातीचा, या नामाने जातीचा बोध होत नसून, बोध होत नसून फक्त व्यक्तीचा बोध होतो, फक्त व्यक्तीचा बोध होतो, व्यक्तीचा बोध होतो, त्यास विशेष नाम म्हणतात. ज्या नामाने फक्त जातीचा बोध होत नसून फक्त व्यक्तीचा बोध होतो त्याला काय म्हणायचे? विशेष नाम म्हणायचे ठेवलेल्या नावाला. आता उदाहरण जर पाहिलं तर तुमची आमची ओळखण्याची खूण आहे गणेश, रमेश, राधा, गंगा, कृष्णा, कृष्ण, त्याच्यानंतर मुंबई, पुणे, मुंबई, पुणे, महात्मा गांधी. आता ही सर्व काय केलेली आहे रे? ठेवलेली नाव आहे. ही काय केलेली आहे? ठेवलेली नाव आहे. मग लक्षात ठेवा, ठेवलेल्या नावाला विशेष नाम म्हणतात. या नामाने जातीचा बोध होत नसून फक्त कशाचा बोध होतो रे? व्यक्तीचा बोध होतो. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढचा मुद्दा, त्याला काय म्हटलं जातं? तिसरं भाववाचक नाम. भाववाचक नाम. आता भाववाचक नाम म्हणजे कसं की हे अदृश्य स्वरूपामध्ये असतं, प्रत्यक्षात ते डोळ्याने दिसत नाही, त्याला स्पर्श करता येत नाही, त्याची चव घेता येत नाही. भाववाचक नाम म्हणजेच ज्या नामाने, ज्या नामाने, इथं लक्षात ठेवा, ज्या नामाने एखादी व्यक्ती असेल, प्राणी असेल, पक्षी असेल, पदार्थ असेल, वस्तू असेल, त्यातील गुणांचा बोध होतो. कशाचा बोध होतो रे? फक्त त्यातील गुणांचा बोध होतो. कशाचा बोध होतो? गुणांचा बोध होतो. त्या नामाला, ज्या नामाने एखादी व्यक्ती असेल, प्राणी असेल, पक्षी असेल, पदार्थ असेल, वस्तू असेल, त्यातील गुणांचा बोध होतो. कधी कधी भावाचा भाव बोध होतो, बोध होतो. अशा नामांना, अशा नामांना, अशा नामांना काय म्हणायचंय रे? भाववाचक नाम म्हणतात. अशा नामांना काय म्हणायचंय? भाववाचक नाम. मग उदाहरणार्थ इथं जर पाहिलं तर समता, शौर्य, कीर्ती, कीर्ती. नंतर दुसरा एखादा शब्द घेतला देवपण, देवपण, गुलामगिरी, देवपण, त्याचबरोबर गुलामगिरी, गुलामगिरी. ठेवा लक्षात. लक्षात कसं ठेवायचं? लक्षात कसं ठेवलं? ज्या नामाने एखादी व्यक्ती, प्राणी, पक्षी, पदार्थ, वस्तू यांच्यातील गुणधर्म भावाचा बोध होतो अशा नामांना काय म्हणायचंय तुम्हाला? भाववाचक नाम असे म्हणतात. ओके, ही आता लिहिलेली नावं जी आहेत ती कोणती आहेत रे? सर्व भाववाचक नाम आहे. समता, शौर्य, देवपण, गुलामगिरी, नाही का? ही कोणती नामं आहे? भाववाचक. इथं मी म्हटलेलं आहे भावाचा बोध होतो अशा नामांना भाववाचक नामे असे म्हणतात. येतंय लक्षात? त्यानंतर लास्ट शेवटचा जो काही प्रकार वगैरे आहे त्या शेवटच्या प्रकाराचा विचार करत असताना चौथा प्रकार आहे धातू साधित नाम. धातू साधित नाम. आता वाचणे हा माझा छंद आहे. पहा बरं का, उदाहरण घेतलं, वाचणे हा माझा, वाचणे हा माझा छंद आहे. काय? वाचणे हा माझा छंद आहे. आता वाचणे हे नाम झालं, वाचणे हे नाम झालं, वाच हा धातू झाला. म्हणजे तर धातू साधित नाम याचा अर्थ असा, धातूपासून तयार झालेल्या नामांना, धातूपासून तयार झालेल्या नामांना धातू साधित नाम म्हणतात. नीट लक्षात ठेवा, धातू साधित नाम, धातूपासून तयार झालेल्या नामांना धातू साधित नाम म्हणजे काय? वाचणे हा माझा छंद आहे. आणि मग या ठिकाणी तुमच्या लक्षात येते वाच हा धातू आहे आणि म्हणून धातूपासून तयार झालेल्या नामांना काय म्हणायचं? धातू साधित नाम असे म्हणतात. पोहणे मला फार आवडते. आता पोहणे मला फार आवडते, पोहणे. आता पोहणे मला फार आवडते. फार आवडते. पोहणे मला फार आवडते. मूळ धातू काय आहे? पोहणे. वाचणे, पोहणे, लिहिणे हे धातू आहेत. मग धातूपासून तयार झालेल्या नामांना धातू साधित नाम असे म्हणतात. मग आता नीट लक्षात घ्या बारकाईने. इथं पहा, मी तुम्हाला काय शिकवलं तर पहिल्यांदा या ठिकाणी मी सांगितलं की शब्दांच्या जाती. मग शब्दांच्या जातीमध्ये विकारी आणि अविकारी. मग त्याच्यामध्ये पहिला मुद्दा सांगितला नाम. नाम म्हणजे काय, नामाची उदाहरणं दिली. त्यानंतर पाहिलं आपण पुढे नामाचे प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, धातू साधित नाम. नंतर पाहिले सामान्य नाम, सामान्य नामानंतर विशेष नाम, विशेष नामानंतर भाववाचक नाम आणि शेवटी पाहिलं धातू साधित नाम. अशा पद्धतीने या ठिकाणी फक्त आपण चार नामांच्या व्याख्या आणि त्यांची उदाहरणं पाहिली. पुढच्या भागामध्ये आपण समूहवाचक नामे व पदार्थवाचक नामे नेमकी काय असतात याचा अभ्यास करणार आहोत. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जरूर एक लाईक करा, Share करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया राहिलेला भाग घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, हॅपी थॉट्स, टेक केअर. अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. Thank you.